नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूयात महाशिवरात्रीची व्रतकथा, जी ऐकल्याने सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण होतात. माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हटले जाते. तसेच पहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानल्या जाते. हा दिवस भगवान शंकराच्या उपासनेचा मानतात. या दिवशी उपवास करतात, शंकराला अभिषेक, लघुरुद्र महारुद्र करतात, बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य आणि कथा देखील वाचल्या जाते. चला तर ऐकूयात महाशिवरात्रीची व्रतकथा. एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला होता. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिव मंदिर लागले. देवळात काही लोक शंकराची पूजा करत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करत होते. ते पाहून तो हसला आणि त्यांची चेष्टा करून म्हणाला, शिव शिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून न कळत शिव उपासना घडू लागली. तो रानात गेला. एक तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावट नीट दिसत नव्हते, म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकराची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा तो अभिषेक सुरू होता. व्याधाच्या हातून न कळत शिव उपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणांचा करप तेथे येऊ लागला पाणी पिण्यासाठी. व्याधाने आपल्या तीरकमठा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याध्याला म्हणाली, हे व्याध्या, थोडा वेळ थांब, आताच मला मारू नको. माझी मुले बाळे वाट बघत असतील, मला त्यांना भेटून येऊ दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे हे शब्द ऐकून व्याध जोरजोराने हसला आणि म्हणाला, वाह, काय पण सांगत आहे, म्हणे मी परत येईन. हातात आलेली शिकार मी सोडून द्यायला काही मूर्ख नाही. माझी पोरं बाळं उपाशी ठेवून मी तुला सोडून देईन आणि तुझ्यावर विश्वास ठेवू? व्याध्या, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसेच मला नाही का वाटत? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा बघून येऊ दे. हरिण पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली आणि त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर खायला काहीच न मिळाल्याने त्याला उपवास घडला. वेळ झाला, काहीतरी उद्योग हवा म्हणून तो बेलाची पाने तोडून खाली टाकत होता व ती शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरिण आपल्या परिवारासह तेथे आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाचे त्याने मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो, त्याचप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे त्याची हत्या करण्याचा विचार त्याच्या डोक्यातून नाहीसा झाला.
हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रकट होतातच. भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला व हरणीला त्यांनी विमानात बसून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याध्याची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत होती. त्याचे तेज मोठे मनमोहक आहे अशी ही कथा. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात, शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. शिव ही रस्त्यावर सापडलेली गोष्ट नाही. त्याचा मार्ग काटेरी आणि अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्न निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्वजण पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत असलेला अभिषेक व त्यातून टिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. धन्यवाद. ही होती महाशिवरात्रीची थोडक्यात माहिती, जी वाचल्याने आणि ऐकल्याने तुमच्या सर्व मनोकामना आणि इच्छा त्वरित पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.